निकाल आपण बघितला तर आपण आश्चर्य वाटत असेल, 237 288 पैकी या महायुतीचे आमदार निवडून आले, परंतु गड आला, परंतु आपला चंदगडचा शिव गेला.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा नागरी सत्कार तसंच शेतकरी मेळावा आज अडकूर येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. मागच्या पराभवाची चिंता न करता पुन्हा जोमाने कामाला लागा या विचारधारणेने सर्वांनी आपली मनोगते व्यक्त केली. आजच्या या संपूर्ण मेळाव्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
सांगत होते आणि राजेश पाटीलही ते सांगत होते की आपण कुठे कमी पडलो याचा शोध आणि बोध घेतला पाहिजे. या सर्व पराभवामाग अनेक कारणं असतील. अजितदादांचं मत हे थोडं वेगळं आहे, परंतु माझं मत थोडं असं वेगळं आहे की 1999 साली आमचे नेते कैलासवासी खासदार मंडलिक साहेब हे खासदार झाले आणि त्या पोटनिवडणुकीत मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तिकीट दिलं आणि 7,000 मतांनी माझा पराभव झाला. एकच वर्षात 99 साली विधानसभेची निवडणूक लागली. ज्या दिवशी माझा पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी आमचे विजयी उमेदवार सध्याचे माझे मित्र आहेत, नुकतेच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, ते संजय गाडगे आमदार झालेले होते. त्यांच्या मिरवणुकीच्या त्या गुलालावरून मी दुसऱ्या दिवशी काम सुरू केलं. मी गावागावाचा दौरा सुरू केला. काही दिवसांनी मला टायफॉइड झाला, तरी सुद्धा हातावर सलाईन लावून मी तालुक्याचा दौरा पूर्ण केला, कारण तालुका फक्त मतदारसंघ माझा त्यावेळा होता. आणि एकाच वर्षाने झालेल्या निवडणुकीमध्ये मी 7,500 मतं काढून मी 3,500 मतांनी निवडून आलो. आता दादांचं जे मत आहे, ते जे उदाहरण देत आहेत, ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले होते, 7-8 वेळा ते निवडून आलेले होते. त्यांनी जिल्ह्याचा आणि तालुक्याचा प्रचंड विकास केलेला होता. इथं मात्र एकच वेळा राजेश पाटील निवडून आले, 1600 कोटी रुपये तुम्ही दिले, ही खंत त्यांना आहे. परंतु राजेश पाटलांना माझी विनंती राहील, दादाही कदाचित त्याला सहमत होतील की व्यक्तिगत जी कामं आहे सार्वजनिक कामं आता मी आता असलेले आपले युतीचे आमदार आहेत, मी काय त्याच्यावर टीका करण्याची बोलत नाही, पण मी हा फरक सांगण्यासाठी तो बोलतोय. यापूर्वी चंदगड विधानसभेमध्ये आजरा असेल, गडहिंग्लज असेल, इतकं प्रचंड रस्त्यांचं काम कधी झालं होतं, या धरणांची कामं कधी झाली होती, अनेक छोटे प्रकल्प कधी मार्गी लागले होते. इतकं प्रचंड हे काम केल्यामुळं बाबासाहेब राजेश पाटील निवडून येतील अशी आमची भूमिका होती. मला वाटतंय राजेश पाटील, माझी विनंती आहे, ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. महिन्यातून 4 एक्झिक्युटिव्हच्या मिटिंग आमच्या होत आहेत, बोर्ड मिटिंग होते आणि 2-3 मिटिंग, सगळ्या मिटिंगला बाबा राजेश आपल्याला उपस्थित राहायची आवश्यकता नाही. तुमची सही घेऊन आम्ही भत्ता देऊ तुम्हाला, परंतु आता थोडा वेळ लोकांच्या व्यक्तिगत कामासाठी आपल्याला घालावा लागेल, करावा लागेल, लोकांचा संपर्क वाढवावा लागेल. आणि आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय हे गोरगरीब सामान्य माणसाचं कार्यालय ठरलं पाहिजे. आणि शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, कारण आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युतीतले सत्तेतले पक्ष असल्यामुळं तुम्हाला संजय गांधी निराधार समितीमध्ये वाटा मिळणार आहे सदस्यामध्ये, तुम्हाला जिल्ह्याच्या राज्याच्या समित्यामध्ये तुम्हाला वाटा मिळणार आहे, 25% निधी जो मिळणार आहे राष्ट्रवादीला तो तुम्हाला मिळणारच आहे. कदाचित पालकमंत्री म्हणून कमी मिळेल, परंतु जी तुम्ही आश्वासन आणि वचन दिलेलं जी कामं असतील, जी करेक्ट कामामुळे करेक्ट कार्यक्रम होण्याला निधी तुम्हाला मिळणार आहे. आजरा नगरपालिकेला निधी मिळणार आहे, चंदगड नगरपालिकेला निधी मिळणार आहे, आपल्या समितीवर आपली निवड होणार आहे. ज्याचा उल्लेख बघायची बाबासाहेब पाटलांनी केला, परंतु कधी मिळणार, कोण कोण समितीवर जाणार, तर आपल्याला माहिती आहे की आता आपल्या अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही सदस्याची मोहीम चालू आहे. निवडणूक आयोगाच्या कायद्याप्रमाणे पक्षामध्ये अंतर्गत निवडणुका घ्याव्या लागतात आणि जर निवडणुका घेतल्यानंतर चिन्ह गोठवलं जातं, त्याचा दर्जा काढून घेतला जातो. आपला राष्ट्रीय पक्ष हा आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ठरलेला आहे, आपला राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा ठरलेला आहे, आपलं चिन्ह ही घड्याळ झालेलं आहे, त्याला सुप्रीम कोर्टानं आता शिक्कामोर्तब केलेला आहे आणि आता सदस्यांची मोहीम नोंदणी सुरू झालेली आहे. जास्त सभापती, नगराध्यक्ष आणि महापौर करण्यामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी आजपासून कामाला लागावं, हाडाची काढ रक्ताचं पाणी आपण करावं. आपल्या ज्या ज्या गरिबांच्या योजना आहेत, मग त्या संजय गांधी योजना असेल, महात्मा फुले जीवनदायी मोफत आरोग्याची योजना असेल किंवा आता नवीन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या योजना असतील, या सगळ्या योजना राजेशाला कुणी अडवलेलं नाही. या योजना गरिबांच्या योजना हातामध्ये घ्या. मी या जिल्ह्याचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून तुमच्या आणि आपल्या कार्यकर्त्याच्या मागं हिमालयासारखं उभं राहील एवढा विश्वास आणि वचन मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी तुम्हाला देतो. बंधू, आम्ही निवडणुकीत काही आश्वासन दिलेली होती. आता उल्लेख मगाशी मला वाटतंय मतमोजणी झाल्यानंतर मतमोजणीच्या आदल्या दिवशी ही सगळी नेते मंडळी मुंबईत जमली. कुठल्या हॉटेलमध्ये कुठल्या आमदाराला ठेवायचं, कुठल्या अपक्ष आमदार निवडून आला की त्याला हेलिकॉप्टर विमानाला आणायच्या, अशा जुळण्या सुरू झाल्या. आणि निकाल आपण बघितल्यानंतर आपण आला आश्चर्य वाटत असेल, 237 288 पैकी या महायुतीचे आमदार निवडून आले, परंतु गड आला, परंतु आपला चंदगडचा शिव गेला. मुख्यमंत्र्यांना विचारलं की अजितदादा असं म्हणाले, तुमचं काय मत आहे? तर मुख्यमंत्री म्हणाले की अजितदादाने देणारच नाही असं म्हटलेलं नाही. आणि मी म्हणतो दादांनी देणारच नाही असं म्हटलेलं नाही, परंतु योग्य वेळेला योग्य निर्णय आणि खरं बोलण्याची सवय असल्यामुळं ते स्पष्ट बोलतात आणि त्यामुळे लोकांची फसवणूक होत नाही. आणि म्हणून परवा एका कार्यक्रमात त्यांनी सांगितलं मार्च महिन्यामध्ये की ज्यांच्या ज्यांच्या सोसायट्या आता थांबलेल्या असतील त्यांनी पैसे भरावेत, या वर्षी आणि पुढच्या वर्षी तर काही कर्जमाफी होणार नाही, आम्ही योग्य वेळेला काय करायचं ते निर्णय ते महायुती सरकार घेईल, अशा प्रकारच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्याशिवाय 3 सिलेंडर हे बंद होणार नाही, ते चालू राहतील. 50% एसटीमध्ये सवलत आहे महिलांना, ती चालू राहील. पण उच्च शिक्षणामध्ये मुलींची फी माफी आहे, ती चालू राहील. त्यानंतर आपली 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत आपण जी वीज माफी केली आहे शेतकऱ्यांची, ती चालू राहील. आपल्याला माहिती आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या शेतकरी महासन्मान योजना आणि आमची महायुती योजनेमध्ये वर्षाला 1200 रुपये 12,000 देत होतो. आमचे नेते नरसिंहराव पाटील साहेबांची जयंती झाली. आज या जयंतीच्या निमित्ताने त्यांना आमचे नेते कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांना मी वंदन करतो. आणि या रखरखत्या उन्हामध्ये आपण प्रचंड उत्साह दाखवला, असाच उत्साह देशीराव चव्हाण म्हणाले की आम्ही जखम बांधलेली नाही, जखम आम्ही सोडलेली आहे, आम्ही फक्त मलम लावतोय, जखम सोडू नका, जखम लवकर पुरी करा आणि पुन्हा एकदा राजेश पाटलांना कर्तव्य निर्माण करून द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपले सर्वांचे आज आमचा सत्कार केल्याबद्दल आभार मानून मी आपली रजा घेतो.